THE बहुजन आवाज।
आजी एकळा मारणार दोही हात उपर करन जोरे केस पाणी माई आपण खरं तो मन सेवालाल महाराजांना धन्यवाद द्यायचं की आत्रा लोक एके जागा कना पाणी भिजाते आपण तो ही सेवाभार कृपाच करन समजून जोरे सारी दोही हात ऊपर करो, सारी दोही हात ऊपर करो, बोलो सेवालाल महाराज। आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुले की, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, अहिल्याबाई होळकर की, अण्णाभाऊ साठे की, बिरसा मुंडा की, महान तपस्वी रामराव महाराज की, मानक वसंतराव नाईक की, नायक काशीनाथ भिया की। की फक्त हैदराबाद गॅझेटच्या आधारे आम्ही आदिवासी आरक्षण मागत नाही, तो तर सबळ पुरावा आहे। लोकूर कमिशन एकोणीसशे पासष्ट चे पाच निकष आहेत, पण त्यासोबत सीपीआर बेरार मध्ये देखील या समाजाची नोंद त्या ठिकाणी आदिवासी म्हणून आहे। एवढंच नव्हे, एकोणीसशे एकतीस ची जी काही जनगणना झालेली आहे त्यामध्ये देखील आपल्या समाजाची आदिवासी म्हणून नोंद आहे। आणि संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण भारत देशाला माहित आहे की अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे बावन्न पर्यंत या समाजाला या, या ब्रिटिश सरकारने गुन्हेगारी जमाती टाकला होता। क्रिमिनल ट्राईब ऍक्ट आणि एकोणीसशे अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे बावन्न पर्यंत हा समाज आदिवासी मध्ये मोडतो हे सगळ्या जगाला माहित असून तुम्ही आम्हाला पुरावे मागता। या आता नाटक बंद करा, ही बतावणी बंद करा, ढोंगीपणा बंद करा। लक्षात घ्या, हा समाज छोटा समाज नाही आहे। संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या समाजाच्या मतांवरती तब्बल साठ ते बासष्ट आमदार निवडून येतात। लक्षात घ्या, साठ ते बासष्ट आमदार निवडून येतात, आठ ते दहा खासदार निवडून येतात, लक्षात घ्या। म्हणून तुम्हाला मला सांगायचं आहे की हे जे आमदार आहेत, हे जे खासदार आहेत, हे आंदोलनाला घाबरत नाही, लक्षात घ्या। यांच्या मानगोटीवर जर बसायचं असेल तर आपल्याला मताचा जो शस्त्र आपल्या हातामध्ये आहे, हा शस्त्र यांच्या विरोधामध्ये आपल्याला वापरावा लागेल। त्यावेळेला यांना कुठेतरी किंमत होईल।
म्हणून या महाराष्ट्रातील सगळ्या लोकांना मला सांगायचं आहे, मला काही लोकांचं अभिनंदन पण करायचं आहे. जवळपास नाही म्हटलं तरी पन्नास ते पंचावन्न आमदारांनी आम्हाला समर्थन दिले, लेखी पत्र लिहून समर्थन दिले, काही खासदार लोकांनी देखील आम्हाला समर्थन दिले. परंतु माझ्या बंधूंना बंधूंना सांगायचं आहे तुम्हाला की फक्त लेखी पत्र देऊन या समाजाला तुम्ही शांत करण्याचं काम करू नका. लेखी पत्र दिलं म्हणजे आम्हाला आरक्षण मिळालं असं समजू नका. मला या तमाम समजा आमदार आणि खासदारांना सांगायचं आहे की तुम्ही सभेमध्ये बोलून काही उपयोग नाही, लेखी पत्र दिला त्याचाही काय फार मोठा फायदा होणार नाही. तुमची जागा तिथे संसद भवनामध्ये आहे, तुमची जागा विधान भवनामध्ये आहे आणि संसद भवनामध्ये विधान भवनामध्ये आमची मागणी तुम्ही तिथे मागायला पाहिजे. जर तुम्ही संसद भवनामध्ये विधान भवनामध्ये या समाजाची मागणी मागत असाल तर त्यावेळेला कळेल की तुम्ही आमचे आमदार, तुम्ही आमचे खासदार आहात. जोपर्यंत जोपर्यंत आमदार खासदार आपली मागणी विधान भवनामध्ये आणि संसद भवनामध्ये मांडणार नाही तोपर्यंत हे आमदार हे खासदार आपल्याशी डुप्लिकेटपणे वागतात, ही गोष्ट आपण ओळखली पाहिजे. आणि म्हणून या तमाम महाराष्ट्र शासनाला मी सांगू इच्छितो की जर हा या जर हा समाज साठ ते बासष्ट आमदारांना आमदारकी पद देऊ शकतो, आठ ते दहा खासदारांना खासदार बनवू शकतो, आणि जर तुम्ही आमच्याशी गद्दारी केली तर तुम्हाला खाली देखील ओढू शकतो, हे तुम्ही विसरून चालणार नका. आणि कारण मार तमेन केळोचा मार तमेन केळोचा बारीक बारीक वाते भुलेल छेनी निस्ता पत्र दे नाके करण खुश छेनी. ये आमदार ये खासदार वो तर विधान भवनेर माही, वो तर संसद भवनेर माही आपले मागणी मांगीचा आदर काढो. आपले बेडबेटान जर साटा तोडे बाजार भिय, आपले बेडबेटान जर मोल मजुरी खरेदी बाजार भिय, आपले बेडबेटान जर मुंबई पुणा बांधकाम मजूरी करण जायती बंद करेल भिय, तो वरे सारो आपले समाज आहे ना ही आदिवासी आपले ना आरक्षण म्हणो घणो गरजेचं मारी आडियो भाईयो बहनो. आणि हमार पीढ़ी बर्बाद हेगी साटा तोड तोडन, हमार पीढ़ी बर्बाद हेगी खेतारी काम कर करन, हमार पीढ़ी बर्बाद हेगी दुसरे हाते काम कर करन. पण आपली मोको आयचं हे मोके ना आपले वाया जाय देन छेनी. आपले गोरमाटीम कच एक घडी सो घडी मारच, एक घडी सो घडी मारच, घडी डगर गी तो पीढ़ी डगर जावच. ई घडी डगर जार वेळ छेनी, ई मोको डबल डबल आयो छेनी. कारण मार तमने केवचा आपापसे मार मतभेद भूल जाओ. टांगे बेड़े मार ग्राम पंचायत राजकारण एमएलए को लढाई भूल जाओ, संघटना नामे ती लढाई करे को भूल जाओ.
आंगळे माहेर कचरो वर पर फेकोचो वर माहेर लढाई भुलजा, तुऱ्या पर लढाई भुलजा आणि सारी ये आरक्षण सारो ये भोला झेंडा एकता गाजा मारे यारी भाईयो भेनो तोच आणि तोच आपले तो आणि तोच आपण आरक्षण મળે, નહીં તો आरक्षण મળે छेनी। आणि करण नायक काशीनाथ होतो की आपला संस्कृती आपण सोडून चालेल छेनी। आपण होळी टकावं लाग्या, आपण दिवाळी आपण वसेरवस म्हणावं लाग्या, આપણે देव धर्म आपण करू लागे हार्दर खारो। या नांदेड जिल्ह्यातील एक उदाहरण तुम्हाला सांगतो। एका आदिवासीच्या आमच्या भगिनीला एमबीबीएस ची डिग्री त्या ठिकाणी देत नव्हते, कारण त्यांच्या घरी जाऊन तिथे त्यांनी परीक्षण केलं की आदिवासीचे देवधर्म यांच्या घरात नाही, म्हणून तिला एमबीबीएस ची डिग्री देत नव्हते। हे जेव्हा त्यांच्या लोकांना कळालं, त्यांच्या लोकांनी आदेश काढला की आपल्याला कलेक्टर नांदेडच्या ठिकाणी आपल्याला कलेक्टर ऑफिसला त्या ठिकाणी मोर्चा करायचा आहे। म्हणून घरातले जेवढे देव होते ते सगळे देवधर्म पिशवीत भरून त्याने कलेक्टर ऑफिस समोर ते घेऊन दिले आणि सांगितलं की याच्यामुळे जर आमच्याला आमच्या मुलीला जर एमबीबीएस डिग्री मिळत नसेल तर याचं आम्ही काय करायचं। कारण हीच वात हम केते हम नायक व्यक्त होतो की आपलो देव धर्म આપણે कळू लाग्या, आपली ओळख આપણે टकावू लाग्या, आपली ओळख जर बुडगी, आपलो देव धर्म जर बुडगो तो काही करण आदिवासी आरक्षण मागायचा हरभर ठारो। पण वो टायमे लोक एंडेम कारे पण आब तरी समज जाव। कारण मार याडियो भाईयो बहिणो ही वेळ आब समजरचा, ही वेळ આપણે धन्य द्यायचा, कारण मार केळोचा घणो येगो आब एकदा भावनार भरे सारी वाक्य चाल्या छेनी આપણે घणो लांबो खेचे हादर खारो। मराठा समाजाला आरक्षण म्हणाय सारू जर पाच ते सात वर्ष लागते विय तो आपण कतरा टाइम लागी नहीं तो अब काय जाच भाव संज्ञारी भुंगळवाज धन संज्ञारी धुवाडी बार नाय किम किम बसरे चेर खबर न वाडी हाणो मत वेदा मारे याडी भाई बहिणो। मार तुम्ही केळोच की अवश्य भोजन एकच वेजा, नहीं तो काहीच आपले समाज में आपण देख रेचा तीन बाई तीजा छिदे छिदे वेजा एक इंचे भेजा कोई भोजन खाजा आणि लूट लुटन चले जा। अनु मत करो, अनु मत करो। कहा पाच धका दिने पाणी रेदा, तडको रेदा, हवा रेदा, आंधी रेदा, ही समाज आबरी आरक्षण माथे लेतो माथे। आम केरी बापेन संख्या छेनी, ही आरक्षण फक्त आपण एके जणे મળ્યા છે નહીં, एक आंदोलनाती મળ્યા છે નહીં, આપણે ताकद बचायचा आणि सारी तरुण वर्गेन मात केळोच। काल તમને कतराक मालम છે મને માલમ છે નહીં, या आरक्षणासाठी या समाजाचे चार नऊ एक तरुण शहीद झाले, शहीद તમને कळोच चार बेडबेटा जीव देनाकेचा आपल्या आरक्षणे चालू जरसे हार्द करो की ज्या आईने त्याचा मुलगा गमावला त्या आईला काय वाटत असेल, त्या बापाला काय वाटत असेल, त्या बहिणीला काय वाटत असेल, त्याच्या पत्नीला काय वाटत असेल। म्हणून त्या चार शहीदांच्या बलिदानाची शपथ आहे तुम्हाला। आता हा थोडा हा पांढरा झेंडा आम्ही हातामध्ये घेतलेला आहे। जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हा झेंडा आता आम्ही तसाच हातात ठेवणार आहे, आता आम्ही मागे फिरणार नाही। म्हणून परंतु सगळ्या तरुण बांधवांना मला सांगायचं आहे की भावनेच्या भरेमध्ये येऊन आत्महत्या करू नका। तुम्हाला माझी हातापाया पडून विनंती आहे। आत्महत्या केलं तर आरक्षण मिळेल असं नाही आणि नाही केली तर मिळणार नाही अशातला भाग नाहीये। भावनिक बनून चालणार नाही, डोकं शांत ठेवायचं आहे। जोश आणि होश एकत्रित करून आपल्याला लढा लढावा लागेल। मला तुम्हाला तरुण वर्गांना सांगायचं आहे की कोणी आत्महत्या करू नका। तुम्ही आत्महत्या कराल पण तुमच्या पाठीमागे तुमचे मुलं बाळा त्याचा विचार आपल्याला करावा लागेल। तुमच्या पत्नीचा विचार तुम्हाला, आईचा विचार, बहिणीचा विचार, भावाचा विचार, वडिलांचा विचार आपल्याला करावा लागेल। म्हणून माझी विनंती असेल की झालं ते झालं, पण आता कोणी आत्महत्या करायची नाही। आपल्याला लढायचं आहे, आपल्याला रडायचं नाही। लढण्यासाठी आपण समर्थ राहायला पाहिजे, रडून आता चालणार नाही। आणि म्हणून पुन्हा एकदा सांगतो की आमच्याकडे दोन प्रकारचे झेंडे असतात। एक झेंडा पांढरा, हा पांढरा सद्गुरू सेवालाल महाराजांचा शांततेचा प्रतीक आहे। सुरुवात शांततेने करीत आहोत, पांढऱ्या झेंड्याने करीत आहोत। आणि दुसरा आमचा मरियामाचा झेंडा असतो, तो रक्त रंगीत लाल रंगाचा झेंडा असतो। लाल या महाराष्ट्र शासनाला मी सांगतोय, पांढरा झेंडा जोपर्यंत आमच्या हातात आहे तोपर्यंत आम्हाला आरक्षण देऊन टाका, नाहीतर एकदा रक्तरंगीत लाल रंगाचा झेंडा जर आम्ही हातात घेतला तर पळता भुई फुल खूप कमी केला राहणार नाही। म्हणून तमिळ केस हाजर काढो। देखो सद्गुरु सेवालाल महाराज काही कच, कबीर सिंह महाराज काय कच, सेवालाल महाराज मानेवन म्हणा काय कच, मानेवन म्हणा, आणि जर नच माने तो हाते मा फुंगळ्या सोटाला करंट तो ही वेळ ही वेळ बी असतच आपले पण। म्हणून या शास्त्राला मी सांगतो की आमच्या हातामध्ये सेवालाल महाराजांनी जे सांगितलं फुंगळ्याचा सोटा येण्याच्या आधी आम्हाला आरक्षण देऊन टाकलं तर बरं होईल, नाहीतर पुन्हा आम्हाला येऊ देऊ नका, लाल झेंडा हातामध्ये घेऊ देऊ नका, कारण या समाजाचे उपकार या भारत देशावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे। सात जन्म जरी आमचे उपकार फेडले तरी फिटणार नाही एवढे उपकार या भारत देशावर या समाजाचे आहे। कारण सांगतो की ज्या ज्या वेळेला या देशामध्ये दुष्काळ पडला त्या त्या वेळेला या गोर बंजारा समाजाने नदीच्या माध्यमातून ट्रान्सपोर्ट करून अन्नधान्य पुरवण्याचं काम या भारत देशाला केलेलं आहे। आमच्या लोकांनी जे अन्नधान्य पुरवलं ते अन्नधान्य खाऊन या देशातील लोक जिवंत राहिलेले आहेत। म्हणजे आतीर लोकूना बाटी खरात आहेत चूतो रखाड्यावर समाज कोसो आत्रात कोणी या देशातील लोकांना तो यांच्या तोंडाला चव देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आपल्या समाजानं केलेलं आहे। कारण या भारत देशातील लोकांना मीठ कोणी खाऊ घातलं? आपण खाऊ घातलं। कारण हा एकमेव समाज होता की ज्याने मिठाचा व्यापार केला। या भारत देशातील सगळ्या लोकांना सांगायचं आहे, या शासन आणि प्रशासनातील लोकांना सांगायचं आहे की आमचं तुम्ही मीठ खाल्लं नाही लक्षात घ्या। आणि असं म्हणतात ज्याचं मीठ खावं त्याच्याशी नीट राहावं, जर आमच्याशी नीट नाही राहिला तर तुमची हायवे नाही लक्षात घ्या। हे सांगायचं कारण आहे माझ्या बंधूंना आणि भगिनी, एवढंच नव्हे या देशातील जेवढे काही रोड आहेत, लमान मार्ग नावाचा नकाशा ते आम्ही रस्त्या लोकांना दिले, कारण त्यावेळेला व्यापाराच्या माध्यमातून डोंगर दऱ्यातील रस्ते फक्त आमच्या समाजाला माहित होते। आणि लमान मार्ग नकाशा आहे तो नकाशा आणि आजचा हायवे मार्गाचा नकाशा बघितला तर जसाचा तसाच आहे। म्हणून या देशाला रात पुढे चालण्यासाठी धावण्यासाठी रस्ते या समाजाने दिले। एवढंच नव्हे तर दिल्लीमध्ये जिथून राजकारभार चालतो तिथे आमच्या नाका बंजाराची रायसीना हिल आमची जागा आहे, जागा आहे। आणि त्याच रायसीना हिलवरती आजची पार्लमेंट आहे, त्याच रायसीना हिलवरती आजचं राष्ट्रपती भवन आहे, त्याच रायसीना हिलवरती सेक्रेटरीट भवन आहे, त्याच राष्ट्रपती त्याच रायसीना हिलवरती रकाबगंज गुरुद्वारा आहे। दिल्लीमध्ये आमचे चार तांडे होते, तिथे रायसीना तांडा, मालचा तांडा, नरेला तांडा, बारा तांडा, बाराखंबा तांडा, चार तांड्यावरती संपूर्ण दिल्ली बसून आहे। म्हणून या देशातील लोकांना सांगायचं आहे, अरे तुम्हाला जिवंत ठेवण्यासाठी आम्ही खाऊ घातलं, तुम्हाला तोंडाला चव देण्यासाठी आम्ही मीठ खाऊ घातलं, या देशाला पुढे नेण्यासाठी आम्ही रस्ते दिले, या देशाचा राजकारभार चालवण्यासाठी तुम्हाला आम्ही तुम्हाला जागा दिली। आणि एवढंच नव्हे तर भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये या समाजाने स्वतःची आहुती त्या ठिकाणी दिलेली आहे आणि बलिदान दिलेलं या समाजाने। जर या समाजाने एवढं या देशासाठी केलं असेल तर आम्ही फक्त तुम्हाला आरक्षण मागतोय. आरक्षण मागायची वेळच यायला नको होती, कारण मुळात हा समाज आदिवासी होता, आदिवासी आहे आणि आदिवासी राहील. आम्हाला नवं काही नको, आमचं जे होतं तेच त्या म्हणतो आम्ही आदिवासी होतो. पण एकोणीसशे बावन्न ज्या वेळेला विमुक्त जाती हा शब्द लावला त्याच वेळेला आमचा घात देखील झाला. लक्षात घ्या, जाती हा शब्द आम्हाला लागू पडत नाही. विमुक्त जमाती हा शब्द लावला गेला पाहिजे होता, पण जाती हा शब्द दिल्यामुळे ट्राईब शब्द निघाला आणि आमचा घात येथील लोकांनी केला. आणि म्हणून या देशातील या शासनाने प्रशासनाला मी सांगतोय, अरे आज देखील हा समाज सळई करून खातोय, सळई. आज देखील हा समाज एक एक ठोकरेती सशाल मारावा समाज. अरे आज देखील हा समाज बसलेल्या सस्याची कधी शिकार या समाजाने केली नाही, लक्षात घ्या. त्या सस्याला उठवलं, धावायला लावलं आणि नंतर त्याची शिकार केली. बचना है तो बच, नहीं तो हमारे हाथ में तेरे कोई खैर नहीं. हा सांगणारा हा समाज होता. या समाजाला तुम्ही हलक्यात घेऊ नका. हा समाज संपूर्ण भारतामध्ये जर एकवटला तर मी सांगू इच्छितो की एका जातीचे, एका समाजाचे, एका नात्या गोत्याचे भारत देशातील सगळ्यात मोठा समाज आहे, लक्षात घ्या. या समाजाने जर ठरवलं, अरे हे मुख्यमंत्रीच काय प्रधानमंत्री कोण बनेल हे ठरवणार हा समाज आहे, लक्षात घ्या. म्हणून म्हणून मला सांगायचं आहे, आमच्याशी खेटण्याच्या आधी शंभर वेळा विना विचार करा. आम्ही जर तुम्हाला सत्तेत बसवू शकतो तर सत्तेतून ओढू पण शकतो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून या समाजाला तुम्ही हलक्यात न घेता लवकरात लवकर आरक्षण द्या. कारण ये Darwha तो झांकी है, ये Darwha तो झांकी है, मुंबई अभी बाकी है. आम्ही आयवाळे गणेरमय सो तारखेन काही यवतमाळ यवतमाळ सो तारखेन आपले जमेरचं ही ताकद, ही एनर्जी, ऊर्जा आपल्याला टकायचं. सो तारखेना सारे जिल्हा लोक यवतमाळ येणारच. आणि अकराच म्हणते म्हणजे मार भाईयो ताळो स्लो ताळो आपले बाप दादा आशीर्वाद दिले, ताळो रेशे मागो फडफड करायचं, आंगे बी फलोयने आपण फलोयने शांतता ती चाला. महाराष्ट्र लेवल पर बंजारा आरक्षण कृती समिती तयार करण्याचा और जिल्हा तालुका कृती समिती आपण तयार करा, एकमेकीची ढळ जावा आणि सारी एक दिशा में काम करा. आता आपण केरोचो कोई गडबड करो मत, मार विनंतीच कोई गडबड करो मत. आपण राष्ट्रगीत लिहायचं आणि वरबाद आपण संपायचं.